नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्स. योगेश कदमांनी सुनावणी घेतली, पण सचिन घायवळला शस्त्र परवाना दिलेला नाही. गृहराज्यमंत्र्यांवरील टीकेवर फडणवीसांचं स्पष्टीकरण. तर चूक नसल्यास घाबरू नका, जशास तसं उत्तर द्या, शिंदेकडूनही पाठराखण. छोटी मोठी वादळं उठली म्हणून पर्वत हलत नाही, विरोधकांच्या टीकेला मंत्री योगेश कदमांचं उत्तर. अशा राजकारणामुळे मी कधीच विचलित झालो नाही, होणारही नाही, कदमांचं ट्विट. भौंकने वाले कुत्ते काटते नहीं, अहिल्यानगरमधल्या सभेवरून मंत्री नितेश राणेंची MIM नेत्यांवर टीका. मराठवाड्यामधल्या पूरग्रस्त भागातील ज्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न ठरली होती ती जबाबदारी आता शिवसेनेची, उपमुख्यमंत्री शिंदेंची मोठी घोषणा. मध्य रेल्वे मार्गावर आज दुपारपासून ते उद्या संध्याकाळपर्यंत 30 तासांचा mega block. कर्जत ते नेरळ, कर्जत ते खोपोलीपर्यंत सर्व रेल्वे बंद राहणार, तर नेरळपासून CSMT local सेवा सुरू राहणार. चिपी विमानतळावरील विमानसेवा डिसेंबरपासून सुरू होणार, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणेंची घोषणा. आता एक मोठी बातमी आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis आणि राज ठाकरे आज एकाच मंचावर येणार. महेश मांजरेकरांच्या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चिंगला हजेरी लावणार, तर पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाचं ट्रेलर लॉन्चिंग. कुख्यात गँगस्टर DK रावला मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने केली अटक, तर DK रावच्या विरोधात खंडणी आणि जीवे मारण्याची धमकीचे आरोप. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महिला आणि बालविकास विभागाला 410 कोटींचा निधी वर्ग झाला. eKYC न केलेल्या महिलांना देखील सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे. उद्धव ठाकरेंच्या हंबरडा मोर्चावरती फडणवीस आणि शिंदेंची टीका. ठाकरेंनी आरशात बघावं, नंतर ते मोर्चा काढणार नाहीत, फडणवीसांचा निशाणा. तर अजून किती हंबरडे फोडणं बाकी, शिंदेंचा टोला.